नाचवायला.
आई झालं का ग? चला की. होय बाई.
कुठं?
जनावरांचं बघू व्हायचं, खाया पाणी धुवायची दोन जरश्या मळल्यातल्या ग.
हो, दुयाची दुयाची आताच आली तिची काय
हम्म?
ही रात्रीच या.
काढून
घाण घाण मी एका गायची काढली की आतल्या गायची.
तुला मी पप्पाला देते, मग तुला देते ती तुला.
होय आई. बरं कर बरे, तुझा अजून चहा झाला नाही का?
काय नाही ना, संपला, तुम्हाला ठेवते.
तुम्हाला लगा बोलावं का नाहीच काय कळना मला.
समजच म्हटलं होय, तिला नाही ठेवलं होय.
हा काय की आता हे काय किती ठेवतात मग?
मला वाटलं भांड लागते कोणा तुझी आईशी तुझी.
कुणाची नाही बाय.
साखर आता कमीच आहे हा. गोड कमीच प्यायचं.
हो का? ही अं, ही सासू ती सून,
साखर नका लई टाकायला, थोडीशी टाका.
टाकलीच नाही,
सख्या सासू सून आहे त्या बरं का ही.
थोडीशीच टाकली.
पक्के नाही, पक्के येते.
नाही, सख्या सासू सुना. आणि बघ बघ बघ, नाही तर कोंबडा कोंबडा गेला तर सगळा शिक्षरच व्हायचा आहे का नाही?
काय नाही.
कारभारीण ग काय म्हणते कारभारीण?
नाही माझं
काय कारभारीण असं काय होतंय ग? होय, तसं का होतंय?
तानगाव झाला का लाईनीला उभ्या राहिली ते.
हा, डोक्याला हात लावती कारभारीण, काय झालंय डोक्याला?
काय
सर्दी झाली की डोकं लागलंय दुखायला.
कशाने ग? गरम पाणी उकळून पित नाही का तू?
हवे ना.
पण गरम पाणी पित नाही का? कानाला बांधत नाही का? होय आई, तिचं कारपतो घेतलंय का?
नाही बाय.
नाही घेतलं ना? बरं मी काय म्हणतोय, मला चहा दी.
होय, काल मग काय करू नेमकं?
हा काय तू मग करशील ते आज डब्याला नेणार, काल नेलते तसं.
काय करू भाजी? नाही नाही, काल काय नेलतं? खिचडी नेलती, च- खिचडी नेलती.
काल चटणी भाकरी. कुठं खिचडी? कशा खिचडी दिली ती?
हो, चटणी भाकरी देऊ का आता? चटणी भाकरी देती बापाला आणि दोघांना रोज देते, आता चटणी आणि भाकरी देते.
हो की, हो तर चालतंय मला. दिवस काढले नाहीत आपण. माझ्यामुळे अण्णाला देऊ नको.
बापाला आणि दोघांना बी देते. बाप बापी नाही अं, ही, चितारा
नाही मला ती काय दिवस काढलं ते त्याचा काय तेव्हा एवढं तसं नसतं
इथे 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 इथे.
बापाला आणि दोघांना बी देते.
का? लक्ष्मी आहे शेवटी ती ग.
दिवस काढलेला असं मग दिवस आणायचं चांगलं हे आपल्या हातात असतं. आपल्याला काम करायला कोण जाऊ नको, आठवड्यात एकदा जायचं, त्याला रोज काम करावं लागतं.
तुला पुढचा शेंडा नाही बोलायला लावला मी हा.
हो.
तेच म्हणतोय तो. मग माझं माझं तोंड चालू झालं ना, तुला ऐकणार नाही आणि तू काय म्हणणार?
एवढं रानात आहे पण त्याला रानात आहे का नीट करणं?
डोकं दुखतंय ना?
भाजीपाला लावला तर कालवणाला किती बी होईल की भिजावते ते का वेळेवर? भुईमुग भिजू
नाही ते दोन सारं करायचंच आहे तर तिथला तर एक सार निघाला का नाही मुगाचा, त्यात तुम्हाला काय करा ते करा.
भुईमुग आलाय भिजवायला, आलंय सगळं.
मिरचीचं रोप आले का? नाही नाही, मिरची रोप लावायले. मग अं, मुग किती राहिलाय काढायचा? किती काढला?
सगळंच काढलं.
हो काय मुग नाही काढला होय? जाती दुसऱ्याच्या बंगलाला घरचं करायचं आपलं, दुसऱ्यात काय जायचंय?
दुसरीच्यात नाही जात बाबा, वानगुळा करते.
मग काय?
वानगुळा केला तर आपलीच येते ती.
नाही लागा तुम्हाला बोलावं नाही, बोलूच नाही लागा तुम्ही. अण्णा त्यासाठी बोलत नाही तर अण्णा बोलून बोलून वैतागलं. हा आपले घाण गाणं दुसऱ्या जायचं खुरपायला काय गरज आहे का? होय ग, तू तू तर काढती मुग आला बघत बघत.
पण पोरगी पुरीला नको व्हायला, तुम्ही राहा घरी काढते घ्यायच्या.
कोण नाही, मी नाही घरी राहू शकत आता. आता उद्या मी घरी येईन. उद्या मला काय करायचं? मसाला हो, मसाला. मग तू आला देतो सोड थोडं दोन तास मी पितो मग काढा. पण आज काय होईल ती काढ की.
बंड्या घरी होता तो पण नाही तो पण घरात बस.
बरं राहून दे. कसं आहे माहिती आहे का आता काय झालंय माहिती आहे का छाया, आता कारवारीन अं, तुझं झालंय शिजर तेव्हा तीन महिने झालं बरं का, एवढं नाही काय त्याचं काय टेन्शन आता. स्वरा होय ग, बिस्किट बिस्किट आहे का खायला?
शिजर झालं म्हणून लय काम करायचं राहणार.
बिस्किट आहे का खायला? संपलं होय.
मम्मी बिस्ता बिस्ता नाही
बक्की पिटीत आपली.
पिते बघी की मम्मी आती ताते बघी का आते बघी
हम्म.
अगं आणलंय मी बिस्किटचा पुडा.
नाही म्हणा.
नाही सोपी
मम्मी एकटीने खाल्ला काय?
मी खाल्लंय मी
बरं तू चहा पिली का? प्यायचं आहे होय. आणि मम्मीनी
मी बिस्त खात मी खात
होय ग, तू चहा पिली का?
म्हणजे
खरं? आणि मला कसं काय मागं ठेवला मग?
बसलेला बाहेर मी पिली आधी.
जाऊ द्या, असू द्या, आता मी चहा पितो.
बिस्त ना पप्पा पप्पा तुम्ही आणला गावात बिस्त
हां काय माझी गाडी चावं सापडा, मला जायचंय गावातून, त्यांनी मसाल्याचं सामान काढून ठेवलं या.
तुम्ही बिस्त की
अगं नाही ते बिस्किट असल्या दे ना माणूस, माणसाला भुका लागते त्याचं खायला आहे का काय? दिलं असतं काय तरी.
बटाट बट
बटर बी संपलंय हो त्याच्या.
त्याचं पती तिथे
चपाती केले ते का?
हो.
गडी बरच्यानं करते चपाती पी. तू बस आहे तिथून पी.
बिस्त बिस्त.
काय करा, वाकडं तिकडं काय बी कालवून करा, भाकरी करा, नाही ज्वारीची भाकरी करा, तुम्हाला जे करायची करा.
अगं नाही बिस्किट असल्या दिले असते ते.
खाय का पीठ ज्वारीचं बाजरीचं
ज्वारीच नाही होय. तुम्ही एकदम दळत ना, तीस मी सांगितलं ना दा एकदम थोडं टुपू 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 डाळ.
एक एक पोरगी अगं काय तुझ्या आगीचा बोर्ड जळ तुझ्या पाक.
आजी लई इडे बरं का, आजी तापली का नाही आपली? चल बाहेर जाऊ. पी पी अगं स्वरात ग्लासनी पी, ग्लासनी पी.
अगं काय सांडलंय तू आ? पिठी या.
थोडा ग्लास न पी, ग्लास न पी, पी ग्लास न.
ही काय काय केलं?
हा असू दे, पी खाली बसून पी एकदा करून पी.
चला माझा आता चहा पिऊन
पुढं बघून पी, तिकडं तिकडं बघत बस.
मी होतो की, मी होतो की तुझ्यात, मी होतो की मला सांड नको खाली अगं ताई, दमन पी.
हा थोडं थोडं तिची ती पी.
काय सांगते हिथं तिथं हिथं तिथं.
इकडं आण, इकडं आण.
तिला पिऊ द्या, पिल होईल मोकळं. बशी नाही की नाही तर ताई तू बशी ह्याच्यात तुझी ग्लास पी की डायरेक्ट.
चला माझा झाला चहा पिऊन आता मस्तपैकी. बरं मी काय म्हणतोय, इकडे ये तू, चल तिकडून जाऊन येऊ आपण. बरं पिकलं का बघून येऊ, किती पिकले होय,
ग्लास पी डायरेक्ट. नाही सांड.
किती पिकले बघून येऊ.
काय
पिकलं किती बघून येऊ.
जातो बघून आता बघ बघ किती किती तुला पोरगी बसली मग काय जाऊन आली मग.
तू गेलती काल ना का नाही? कानाला वाज बांधत जा गारट्याचं होय ग.
खायला पुरीनं खराब.
हा आईला बी सांगितलं की त्या कानात बांधत जा, ती बांधत नाही.
जाऊ द्या, असू द्या, बाकी काय नाही. झालं इच्छा पण ह्याचा स्वयंपाक चाललाय, चालून द्या. आई बरं काय ये आई, आज काय करते तू?
हम्म. आज जाते गावात भजी खायला.
नाही, मी काय म्हणलेलं ते मुग तर घेतला असता काढून आलं. बघा तुमचे पाऊस पडले मुग
काय घेतला असता? घे की काढून काढ उपट.
उपटाचं नाही, आलेले पिकले शेंग काढायचे. देव गणपती आलत या, गणपती बाप्पा आलत आता.
मग काढ की उद्या तोडायला येईल की.
अं, अगं बुधवारी उद्याच गणपती बसणार आहेत अगं.
उद्या गणपती बसायला.
परत पाऊस जर चालू झाला का नाही, गणपतीत पाऊस चालू होतो आपल्याला.
मग काय तर होतं शेंगाला? शेंगा वरची वर असते ते, काय तर
कालवणाला होते दुसरं नाही काय, काय तेवढाच एक सारा आहे.
वल्या वय वाळलं ते वळायला लागले ते.
अं, मग कालवणाला नाही होणार होय. मग कसं मग मुगाचं काय करायचं त्या काय म्हणजे कालवणाला शेंगा होत नाही त्या बैला आता कसं कायचं आहे. देव बाप्पा गणपती बाप्पा काय करावं.
काय कालवण करू तीच मला तर सुसा नाही.
तू साधं सोपं सांगतो, सांडगं होतं आपलं, सांडगं तो मळलं नाही, नाही सांडगं दोन दिवसात वाळलं असतं, तेवढं झालं असतं कालवणाला.
नुसतं माझंच झालं.
तुम्ही किती का हे करता ग, एक किलो होतं का नाही?
नाही होय चांगलं पिठाचं
आता काय माहित किती दिवसाचं पीठ आहे ते, राहून द्या मळायचं. कसं आहे मग, मी तर एक तर केलं का नाही सांडगं, तीन दिलं असेल टाकून.
टाकून दिलं होय ते.
किती मी सांगतो तुला अगं, छायाच्या डिलेवरी व्हायच्या अगोदरच डिले डिलेवरी व्हायच्या अगोदरच होतं पीठ आहे ती.
ही काय आहे इथं इथं तांदूळ आहे तर काय? मग त्याला काय मरतंय होय, दोन तीन महिने राहतच की.
नको नको ठेवायला. आपलं कसं मी आणलं का आणलं की सांडगं करतो आणि ते खपवून टाकतो. मी काय सांडगं स्वच्छ शिल्लक ठेवत नाही, कारण का ताई साहेबांना स्वक पुढं जास्त दिवस गेलं पाहिजे.
काय का कालवण करू, कालवणाचीच मला फाशी आली.
मुग आणखी ओलं ओलं त्यातलं
आता होय तोडून आणू होय आणि नीट करून करू होय कालवण.
बरं संध्याकाळी आणतो मी कालवण काहीतरी वरणी गाठावणी वांगी बिंगी काहीतरी. वांगी तर खाल्ल्या ना गाठी बैल का आता काय येऊ बघून.
नाही वांगी त्याच्यात तिथं. जा या जा.
हम्म आलो वांगी घेऊनच.